राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवसाचं आणि आपल्या वाड्यावरचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आहे. संपूर्ण आपली मेंढरं बसले ते बघा अशी. आता कवळी कवळी पिल्ल झाले ते मेहरांना. आपली आई काय भाजी बनवते बघूया आपण आता. अशी आमची भेराडे आहेत. आपलं नाना त्या साईडला. ह्या वाघरत बारक्या कोकऱ्यांना पेंट टाकली खायला, खादगी. हे खाल्ल्यावर चांगले सुधारतात आपली बकरी. बघा, ही पेंट टाकली या कोकऱ्यांना. असं एक खोटी इथं एक, अशा चार खोट्या ठोकल्या ते, आणि चार खोट्या ठोकून त्यामध्ये ती खादगी टाकली त्यांना. आता खाऊन फुगून बसले ते ही सगळी. काकीच्या चालले आहे भाकरी, भाऊन नाना बसले ते आपलं. हे आपली कोकरी. आईच्या चालल्या ते मस्तपैकी भाकरी या ठिकाणी. आई करते, आईच्या चालल्यात मस्तपैकी भाकरी. इथं आता थोड्याच वेळात कालवण बनवायचं या बटाट्यांचं आपल्याला.
भाकर कशी बनवायची बघा आता. तर मित्रांनो मस्तपैकी आहे आता बटाटा आणि शेवगा दोन्ही मिक्स मिक्सिंग कालवण करणार आहे. खूप मस्त असं बटाट्याचं आणि शेवग्याचं. तर आपली आई कशी चिरते बघा बटाटा. असं शेवगा आणि बटाटा चिरून आईने या ताटामध्ये ठेवलाय मस्तपैकी. मित्रांनो हे आहे आपल्या वाड्यावरचं सकाळ सकाळचं वातावरण. संपूर्ण मेंढरा अशी थांबल्यात आहे आणि आई इथं बनवते बटाट्याची भाजी. हे असे चाललंय आपलं शेवगा आणि बटाटा बनवायचं कार्यक्रम.
आता तेल टाकलं,
आता आईने थोडंसं तेल टाकलं याच्यात. तीन दगड्यावर तीन दगडाच्या चुलीवरचं जेवण धनगरी.
आता व्हायचं हळद.
हळद झाली की थोडंसं मीठ, हळद टाकली की थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं की दोन चमचे मसाला,
घरगुती मसाला आहे हा आपला.
घरगुती मसाला
कसा आहे आपला घरचा मसाला आहे घरगुती.
तळून घ्यायचा मसाला थोडा. आता मसाला तळून झाला, आता त्यात शेंगा आणि बटाटा टाकायचा.
शेंगा, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा सोडते आहे आपला. असं परतायचं नाही.
असं परतायचं, यात परतून घ्यायचं. असं परतलं ना, आता हे परतून झालं, आता थोडं पाणी सोडायचं.
मित्रांनो, हाच आहे आपला वरटा पाटा आणि आई याच वरट्या पाट्यावरती या कालवणामध्ये घालण्यासाठी आता वाटण वाटणार आहे. म्हणजे याचं आपली डाळ हे असतं, शेंगदाणे हे, त्याचं मस्तपैकी बुकटी बनवणार, वाटण तयार करणार आणि मग त्या ह्या कालवणामध्ये सोडायचं. कालवणामध्ये सोडल्यानंतर आपलं धनगर वाड्यावरचं रसरशीत कालवण तयार होणार आहे.
पुडी लसणाची घेतली या.
हम्म
आता लसणाची पुडी सोलायची, त्यात टाकायची. लसूण घातल्यावर चवदार लागतं कालवण, वास बीस येतो लसणाने.
मस्त.
हा, लसूण झाला सोलून. लसूण
खोबरा बी लागतो का?
वाला खोबरा आहे, ते गेलं तर देवाला ते आणला. खोबरा एका टेचायचा, एकत्र करायचं, त्यात टाकायचं कालवणात.
एकत्र करायचं ते कालवणात.
बघा कसं असतंय आपलं वरट्या पाट्यावरचं वाटण आणि कशा पद्धतीने आई तयार करते त्याला.
नाही ना वाटलं की असं वर येतं कालवानावर, आणि असं बारीक खिसून घातलं ना की मग वर येत नाही, कालवण मिळून राहतं.
वर तरंगत नाही ता कूट,
हा खूप तरंगत नाही, नाही तरंगतं मग.
नीट बारीक नाही वाटलं की.
हा नीट बारीक नाही ना वाटलं की वर तरंगतं. असं लय खिसून वाटायला लागतं बारीक. आणि लसणाचा योग जीव केला. आता या कालवाना सोडायचं, असं असं सोडलं की असं हलवून घ्यायचं, झालं.
मिक्सिंग कालवणामध्ये बारीक बुकटी तयार केलेली मिक्सिंग करायची.
लय उन्हाचा जाळ बी लागत नाही, आपोआप ते दोन लाकडावर म्हणलं तरी होतं.
ऊन असलं ना,
हा ऊन असल्यावर गारठा असल्यावर लय लागते सरपण. दोन लाकडावर चालले.
त्याचबरोबर आईने घेतलं आपलं वाटण.
आता घेतले कारळ, थोडंसं शेंगदाणं,
हम्म ते वाटण रोजचं
रोजचं वाटण.
बघा कसं रसरशीत आई बनवते कालवण आज. नो आईने आता ह्या पाट्यावरचा संपूर्ण कूट ह्या डब्यामध्ये घेतलाय. असा
पाटा धुवून घेतलाय, आता या कालवानात सोडायचा.
झालं आता सगळं ह्याचा मटेरियल ह्यात सोडलाय. आता फक्त कालवण काढवायचे रसरशीत.
तर मित्रांनो आपला रसरशीत शेवगा शिजून ओके. गाय देते जेवायला. बघा कसं शेवग्याचं बटाट्याचं कालवण बनवले. मित्रांनो मस्तपैकी आपला शेवगा बटाटा शिजून झालेला आहे आणि आईने मला दिलंय जेवाय वाढून. कसा शिजलाय ते तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने आपली बाजरीची भाकर आणि हे आपलं जेवायचं ताट. तर आपलं जेवण तयार झाले. मेंढरा हलवून न्यायच्या ते आता थोड्या वेळाने. ते संपूर्ण मेंढराचं सुद्धा थोडंसं वातावरण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो इकडं खाली हा खेडचा वाडा आहे आणि आपली मेंढरं अशी चालल्या ते आता असे थोडेफार इकडून हिंडवायचे आणि न्यायचे ते पाठीत. कसे चालल्या ते बघा. वाट खूप छोटी आहे आणि या छोट्या वाटेतनच रेटारेटी करीत चालते ते. असा या साईडला पूल आहे, इथं पुलावून रस्ता गेला यो. आपलं दादा मोर आहेत आणि आता आली वाड्याला पाण्यावाली मेंढर आपली. बघा एरींचं पाणी कसे खतरनाक रे, खतरनाक. कशी गच्च भरली का नाही पाण्याने. कशी सर्वात जुनी विहीर आहे मित्रांनो ही. जुनी विहिरीचं पाणी बघा कसं आहे, फुल भरले वाईट कमी. आता ते उपसायचं चालू आहे पाणी, इकडून येतंय खाली तो का. इथं मस्तपैकी ही विहीर, इथं एक विहीर आहे. आपलं भाऊ कशी आहेत मेंढर पाण्यावर आता वाईच पाण्यावर घालावली तान्हेली ते वरीच सकाळ धरणं पडकात थांबली होती. यो वाड्यातला वरचा पूल, पुलाच्या तिथं जरा काम चाललंय पुलाचं थोडंफार. आपली मेंढरं पिते ते वाड्याला पाणी आणि हा आमचा पकोडा खेळतोय पाण्यात. मेंढरं अशी एका अर्ध पाणी पिते आणि आपलं जारवाड जोरवाड खाते ते वाड्याचं.
पाण्याचे आणि इकडं जरा हिरवगार झारवाड असतंय मित्रांनो. आपली मेंढर झारवाडाचा ह्याचा पाला चांगला आवडीने खात्या ते.
चरायला नाही तवा हे जारवाड हे मेंढराला चारतो या. आता हे जारवाड खाती तर आता काय दुसरं चरायलाच नाही काय. आता हे वाय जारवाड चारायचं चांगलं दोन तीन वाजेपर्यंत, आणि तीन वाजता न्यायची बाई पातीचं कोपरं आहे ते पातीवर न्यायची चारायला.
हम्म हम्म
आता पण यंदा काय लेट झालं सगळं पिकं, पाऊस नव्हता काय नव्हतं तेव्हा.
हम्म
आता काय ह्या बारीने कांद कुंद तरकारी हे लावलीच नाही लोकांनी.
लोकांनी
आणि कांदे लावलं ते आता पार ते पाडव्याला पाडव्याला निघणार आता.
दादा कांदा पार पाडव्याला निघणार, त्यामुळं अवघड झालंय मित्रांनो जरा.
मोर आहे काय आता हे मेंढराचं लय अवघड आहे.
हे असं इचू काट्याचं बघा कसं आहे गावात, एवढं मोठ्या मोठ्या गाचपणातनं चालावं लागतं.
चालावं लागतं मग यातनं मोठा मोठाला साप निघते, मोठा मोठाला साप निघते, तरी पण यातनं असल्या गाबळातनं चालावं लागतं.
नमा
आता यंदा हे काहीच गाबाळ नाही, दरवर्षी लय डोक्याच्या वर गाबाळ असतं.
हा हे जारवाड.
हा हे जारवाड ह्याच्यापेक्षा वाढतं, पण दुसरं गावात असतं ना डोक्याच्या वर, त्यातनं लय सापण बिपण असे कितीतरी दिसते तर.
हा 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 दो मला लय बे वाटत असेल
हा बिया म्हणजे काय लय जपून चालावं लागतं.
ह्यातनं कधी पाय पडेल काय कळत नाही.
हा
मित्रांनो असं खूप मोठं मोठं झारवाडी खूप जपून चालावं लागतं. ह्यात भरपूर येचो काट्याचं तर भरपूर बे असतं, तरी बी काय करणार, आपल्या जित्राबांना चारा चारायचा आहे, त्यामुळं इकडं यावं लागतं वाड्याला आम्हाला.
वय खाली हा
आता काही चरायलाच नाही, त्यामुळं आता हे झारवाडावर दिवस काढायला लागते ते का नाही दादा?
हा लय यंदा सारखं आज दुष्काळ कधीच कधीच पडला नव्हता. लय यंदा हाल झालं,
पाऊसच नाही पडला ना
पाऊसच नाही पडला, लय हाल मायदाळ हे पाणी यंदा वर नाही ते इकडं खाली आहे पाणी
मेराला
मेराला यंदा लय अवघड आहे. काय करता
झारवाड आणतात आपली मेर, त्यामुळं घातली ते इथं.
ते खडलं मोर कोकर चांगलं होईल का बा?
हा होईल की.
बालिंगा मेंढराव ठेवला या
हा बघा कसा आहे खलडा, याला म्हणतात खलडा मोरा बालिंगा.
हौसाने मेंढराव ठेवलंय कोकर.
हम्म
हे सम शेतकरी लय बेकार आहेत, लय डेंजर शेतकरी, इकडे तिकडे गेले तरी बेकार आहेत.
इथं
ते समोरचं झाड आहे ते चन्नाचं आहे,
चन्नाचं झाड दाखवतो मित्रांनो तुम्हाला, चंदन हो का.
लय मेंढर खात त्याला, शेरडन मेंढरन लय खात्यात.
हे आहे चन्नाचं झाड.
ते मावळ्या रानाचं चन्ना झाडा लय खात्यात, देशा रानातल्या चन्नाला तोंड नाही लावीत अजिबात.
मेर आपली का बरं, काय भानगड असती
हा नाही नाही, ते चन्ना चन्नात फरक असतो,
तरी, काय फरक असतो चन्ना चन्नात?
चन्ना चन्नात फरक असतो. तर शो चंदून आहे ना, मावळ्या चंदून खातीत आणि ते देशा चंदून आता असं उगरीट लागत, त्यामुळे त्याला खात नाही.
हम्म हम्म
तर तोंडात घेतलं पान तरी लगेच खाली गाळून टाकतात आणि खातच नाही.
त्याला खातच नाही,
तर ह्याचं आहे ना, ह्याचं नुसती लाकडं उरावणार, पान ठेवणार नाही,
फार साली सुद्धा आणते का,
साली सुद्धा आणते तर.
असं असतंय खतरनाक.
हा
मित्रांनो आपलं दादा आपल्याला बाई झाडांबद्दल थोडीशी माहिती देते, ते काय सांगते ते आपलं दादा, चला बघू. कोणतं?
ठीक आहे, रायवाळ झाड आहे, ह्याची मेंढर लय पाला खात त्या झाडाचा,
हा या झाडाचा आवडीने लय पाला खात्यात ना
लय आवडीने पाला खात. ते पड्याला ते ह्याच्यावर लाल फुल दिसतंय का,
पुढं.
ते लाल, ते गारव्यालाच याल म्हणतात त्याला.
हा हा गारव्यालाच याल तुम्हाला पहिले बी मी दाखवलेलं आहे मित्रांनो, इथं आहेत याल
हा ते गारव्याला जर याल त्याला बी लय खात. आता हे पहा कशी खाते, कुऱ्हाड बघू मला तोडून दे. तेव्हा का आता हे कसं मेंढरू पाला खात या, त्याला जर पान सुद्धा ठेवणार नाही त्या झाडाचा. हे बघा, तेव्हा का आता हे गपागप खाणार. ते सुरुवात खायला केली त्यांनी. अरे अरे शय अरे हे माघारी, हा माघारी. ते पहा कशी खात या, त्याचं पान नाही ठेवणार मेंढरू.
ह्या झाडाचं, रायवाळाच्या झाडाचं पान नाही ठेवणार आपली मेंढर.
हा आता ही सुबाबळ आहे, सुबाबळ तर लय आवडीने खात.
मित्रांनो हो का या साईडला जराशी सुबाबळ आहे हो का, हे झाड, हे झाड सुबाबळीचे, हे आहे सुबाबळीचं झाड.
हान माघारी माघारी हान.
आता तिला एवढा पाला नाहीये, पण त्याचा सर्वात जास्त आवडतं झाड म्हणलं तर सुबाबळ आपल्या मेंढरांची.
काकीचा बोकोड आहे, ते लय आवडीन ठेवलाय मी त्या बोकड्याला.
हा ह्या बोकडाला. हम्म राजा.
त्याचं नाव राज आहे. हा, ह्यो लय आवडीन ठेवला या. तिकडून ह्याची आई तिकडून आणली होती चुलत चुलत्याच्या तिकडून.
हम्म
त्याच्या आईच्या आई त्याच्या आई आल्याच्या नंतर मग ह्यो त्याच्या आईच्या पोटी लांबला. आकी तिचं नाव आहे आणि त्याचा बोकोड आहे.
हम्म
ह्यो बोकोड हावसन ठेवलाय मी. त्याचं नाव राज आहे.
असा आहे राजा. मित्रांनो बोकड बघा केवढा आहे.
ही पा सांगू का, ही पा त्याची आई, त्या बोकडाची आई आहे ही आकी.
हा बो बघा बोकड केवढा आहे ना आई केवढी आहे.
बारीक शेरड आणलं इथं. आणि तो त्याचा भाऊ
तो लाला.
लाला, ते आता अडचणीत गेला नाही, धरला असता त्याला मी.
हम्म
ते त्याचा भाऊ आहे आणि त्याची बहीण एक आहे.
हाय हाय हाय.
एवढी शेरड त्या शे ह्याची आहेत, शे शे शेळीची एवढी इथं.
पा सहा करड
हा हा
एका शेळीची सहा पैदास आहे, ती बी आमच्या मेंढरातच आहे मित्रांनो. एवढीशा एवढीशी बघा केवढीशी आहे शिर्डी.
इकडं इकडं याला याला म्हणतात कुसकुईरी.
हम्म
ह्याचा हे जर उडलं ना तर लय आग निघते अंगाची.
हम्म
याला आता व वला फणा जर असला तर मेंढर त्याचा पाला खात्यात, शेरड त्याचे कुस ही कुसकुईरी खात्यात.
आणि वाळल्याव
वाळल्यावर नाही खात, पण नाही खात ते लय आग निघती, लय अंगाची.
का बर
म्हणजे इतकं अंग तुम्ही आंघोळ करा काय करा पण ते आग थांबणार नाही.
ह्याच्या आणि
हा, हे लय बेकार, सगळ्यात बेकार म्हणलं तर हे ही कुसकुईरी.
कोसकोयरी.
तिला वाईट टाका लागला तरी तिचा लय हा उडतो अंगावर.
कोसकोयरीचं का काय होतं,
अंगावर उडला ना की लय अंग चावत बिवत
त्याला धक्का लागला तर अख्खं त्याचा कोसा पडतात ना अंगावर.
दाख. हा, लय बेकार आहे ही कुसकुईरी. हिचं नाव आहे कुसकुईरी. दिसायला बघा कशी आहे. आणि आता ही अशी दिसती या, पण हिरवा पाला जर असेल ना तर अशी लाल जरद दिसती नुसती रक्तागत.
हा
हिरवी हिरवा फणा असतो, काही लाल फणा असतो त्यांना.
हा हा
आणि नंतर वाळल्यावर मग ही अशी होती.
वाळून गेली आता ही.
आता ही वाळून गेली.
मावळातला वाडा वरून वरूनच वाड्याचं पाणी खाली आले. तुम्हाला दाखवतो कसं दरवर्षी हा वाडा फुल भरून वाहतो. यंदा काही एवढं पाणी नाही आहे वाड्याला, काही एवढं पाणी नाही. बघा इकडून असं आटून गेले नाही तर दरवर्षी मेंढरं जायला सुद्धा जागा होत नाही, एवढं पाणी असतं. हो वर दहाने वाटतं, तिकडं जायला लावले मला.
बघा गहू गव्हात शिरली तई. खूप अशी काय काय बकरी चावनाट असतात, येतात गावा. मावळातल्या वाड्याचं पाणी आणि वातावरण दाखवतोय तुम्हाला. शेवाळ मित्रांनो, या ठिकाणी शेवाळ आहे. मग अशी मागं चुकून राहतात. आता ही दोन चार मागच खात राहिलेली, ही गँग राहिली होती मागं. सगळी मेहरं ह्या साईडने मोहरं निघून आली आणि ही मेहरं इकडंच राहिली होती दुसऱ्या साईडला. पण हो का या ठिकाणी गारवेल आहेत जरा, तिथं हे गारवेल आहेत आणि तिथं ते गारवेलाच्या तिथं एक विहीर आहे अशी खोपदळा, त्यात एखादं बकरं सुद्धा पळू शकतं. तर आमची शेरड असं गारवेल खायला म्हणून जातात आणि त्यांना खालचं काय दिसत नाही, मग ते अशी एरीत बेरीत पळून राहतात. काय काय वेळेस खूप जपून लक्ष देऊन आणायला लागतं. आमचं भाऊ तो का त्या करता तिथं उभं राहिले ते. तर मित्रांनो आपली मेंढरा आता कांद्याच्या पातीत आली होती. मस्तपैकी मेंढरांनी कांद्याची बिंद्याची पात खाल्ली आणि आता इथनं आपली मेंढरं जात्याला थोड्याच वेळाने वाड्याला. मस्तपैकी कांद्याची बिंद्याची पात खाल्लेली आहे मेहरांनी. इथं झाले आपल्या दिवसाला समाप्ती. आता वाड्यात जातील थोड्या वेळाने. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.